नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज नवरात्री स्पेशल कडकणी बनवणार आहे. तर गुळाची कडकणी बनवायची आहे. तर गूळ घेतलेला आहे 100 ग्रॅम. तर मी आता याला पाणी टाकून वितळून घेणार आहे. तर अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. तर 1 कपभर गव्हाचं पीठ घ्यायचे. एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि 4 चमचे रवा घेतलेला आहे. हळद आणि मीठ टाकायचे. 2 चमचे तूप टाकायचे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर मिक्स झालेलं आहे. तर मी गुळाचा पाक चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर आता पीठ मळून घ्यायचं आहे एकदम घट्ट असं. तर याला 5 मिनिट ठेवायचं आहे असंच. तर आता 5 मिनिटानंतर मी कडकणी लाटायला घेणार आहे. तर अशा पद्धतीची एकदम पातळ अशी कडकणी लाटून घ्यायची आणि डब्याच्या टोपणाने अशा पद्धतीने कापून घ्यायचे. तर एकसारखी कडकणी तयार होते. तर काट्या चमच्याने असं बारीक बारीक येजं पाडून घ्यायचे, कारण कडकणी फुगणार नाही, एकदम जसे असं तसे तळल्यावर राहते. त्यामुळं मी काट्या चमच्याने येजं पाडून घेतलेले आहेत. तर मी दुसरी पण कडकणी तुम्हाला तळून दाखवते. तर एकदम कुरकुरीत अशा कडकण्या तयार झालेल्या आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.